धरीला घे माऊ, माऊ धर. हाय, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत आपली शेती बघायला. तर आमच्या शेतीमध्ये काय लावलं आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा किती सुंदर वाटतं आमचं गाव. बघा कसं शेताला पाणी सोडलं आहे. हे बोरचं पाणी आहे. आमच्या इकडे सूर्यफूल पण उगवतात, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान आणि सुंदर दिसतात ते. जवळ जाऊन दाखवते. बघा किती सुंदर फुल आहे सूर्यफुलाचं. किती छान दिसत आहे ना. हे आपलं नाही, हे लोकांचं आहे. बघा आमच्या घरातले गुरं.
इकडे आपलं वावर आहे. बघा, या वावरमध्ये आपण मका लावलेले आहे. बघा किती मका लावलेली आहे. तेवढं सगळं आपलंच आहे. आम्ही कांदे सुद्धा लावलेले आहेत. ते कांदे पण मी तुम्हाला दाखवते. आता काढायला आले आहेत कांदे. ही कांद्याची आरण आहे. हे सुद्धा आपलंच वावर आहे. बघा किती छान कांदे आले ते आपले. बघा बघा किती असे छान आलेले आहेत. हे आता काढायला आले ते. किती छान आहे ना. इकडे एवढे सगळे कांदे लावलेले आहेत. बघा किती आहे.
बघा हे कांदे तर किती सुंदर आहे, किती छान आले ते. हे बघा मस्त मोठे मोठे कांदे आलेले आहेत. तुमच्या शेतामध्ये कांदे लावलेत की मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती छान दिसतंय. आभाळ पण बघा किती छान वाटतंय. आता आपल्याला जायचंय मिरच्या तोडायला. तर मिरच्या बघा, छोटी कोथिंबीर बघा, हे कोथिंबीरचं सुद्धा लावलेलं आहे. किती छान वाटतंय ना बघा. याच्यामध्ये मेथी सुद्धा आहे. हे बघा, याला मेथी बोलतात. ही मेथी लावलेली आहे. चला आता आपल्याला मिरची तोडायला जायचं आहे. मुंबईला घेऊन जायचे आहेत आपल्याला मिरच्या. आपलं घरचं पीक ओरिजिनल असते, त्यामुळे खायला खूपच चवदार लागतं. मेथीची भाजी म्हणा, कांदे हे आपण औषध मारून पिकवत नाही, ओरिजिनल आहे. बघा किती मका लावलेली आहे. हे गुरांचं खाद्य आहे, गुरांना खाण्यासाठी पेरलेलं आहे.
इकडे आपले मिरची आहेत. बघा इकडे आपलं बोरचं बटन आहे. इकडून आपण बोर चालू करतो पाणी भरण्यासाठी. इकडून कनेक्शन घेतलेलं आहे, कारण की इकडे खूप कमी मिरच्या राहिले आहेत. बाकीचे कालच तोडून घेऊन गेलो ते आम्ही. बघा कसे मिरच्या आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. हे आपल्याला मुंबईला घेऊन जायचे आहेत. आहे की नाही मस्त? अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Thank you.